दीड हजार रुपये दिलेत घरी, परत दोन हजार रुपये चालू आहे ते आहेच.
हम्म.
आता काय अडचण आहे?
मग आता कसं होईल इकडे?
आता आहे सध्या आमचे दादा भारी, समाधान दादा.
समाधान दादा हम्म.
एक नंबर माणूस आहे वैयक्तिक, नाद करा ना दादा.
कसं करा यंदा?
यंदा काय भालके आहे, पस्तीस गावात भालके हवा.
बर.
जन आशीर्वाद यात्रा चालू आहे त्यांची, त्यांच्या यात्रेला प्रतिसाद कसा आहे बघा.
हा
बारक्या पोरानं काय केले कुठं तर ते बाण केलं, ही मेलं कोण मनुष्य तर जात सुद्धा नाही.
हा हा
मी स्वतः बोलतो त्याच्या तोंडावर.
बर.
कुठल्या गरीबाला, आमच्यासारख्या गरीबाची लेकरं बाय I बा मेलं तर बघाय आले नाही तर तुम्ही म्हणता लय चांगलं केलंय.
समाधान येत आहे बघायला.
हे लगेच उद्या सोमवारी येऊन तुम्हाला धावतो त्याचं शेवटानं खरं खोटं.
हा हा
हवा तशी आवताडे आहे. कामं केली भरपूर, पंचावन्न वर्ष काम केलं नाही, ते रस्ता बिस्ता सगळं केलेत काम. त्यांनी काहीच केलं नाही. पंढरपूर झाली, कुठं कोण झालं, ढोबळे झाला, मास.
परिचारक भगीरथ दादा माग असं महाग लागले ते आता सध्या येते. काम नसलं तरी भारत नानानं काम चांगलं केलंय म्हणून एक त्यांचा मुलगा आहे म्हणून त्यांना द्यायचं आहे.
हम्म.
समाधान दादाचं भरपूर काम आहे, रस्त्याचं बिस्त्याचं एवढं काम आहे, प्रचंड काम आहे त्या माणसाचं.
बर. हा. हम्म
त्यामुळे ह्या भागात जास्त कौल समाधान दादाला राहणार.
त्या समाधान आवताड्यानं साऱ्या गावात आमच्या रोड केला.
हा हा
आम्ही गरीब लोक आहे, ती दोन दोन घरं दिली, जी पाहिजे त्या किंमत दिल्या, लाडक्या भनिशांच्या किंमत दिल्या, पेन्शन देते ती.
हम्म हम्म
आणि काय द्यावं त्या समाधान आवताड्यानं?
बर.
राशन फुकट आहे, ए त्याला जोड नाही जोड.
आमदारकीला कोणाची हवा आहे?
आमदारकीला सध्या म्हणलं तर आवताडे हवा.
आमदारकीला कोणाची हवा आहे?
शेवटच्या रात्री दिवशीच हवा असते ती का आधी मध्ये हवा नाही, नुसतं म्हणायचं मी तुझा ती तुझा.
कोणाची यंदा आमदारकीला
आमदारकीला काय आवताड्याला ते भोसे सध्या भालके हवाय भगीरथ दादा.
कोणाची हवा आहे? आहे.
भालकी पोरं त्यानं ते पक्ष बदलल्यामुळे जरा लोक नाराज आहेत.
हा
कुठं ग- गेला ते बी आर एस काय कुठे, त्याच्यामुळे लोक पहिले एवढं नाना एवढं वर्चस्व नाही.
हा बर
भालकेन पहिले कामं त्याच्या वडिलांनी ते कामं केले सर्व, त्यामुळे सगळे इकडे आमच्याकडे भालके चालणार.
बर. काय लोक चर्चा करते आमदारकीची?
आता आमदार कसं आहे, समाधान दादा घेणार हो.
नमस्कार, मी मुकेश. विधानसभेचे ढोल मुद्द्याचं बोल या विशेष भागामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, विधानसभा अगदी दोन महिन्यावरती येऊन ठेपली आहे आणि आचारसंहिता सुद्धा अगदी दहा ते बारा दिवसात लागण्याची शक्यता वर्णन येते. आपण देखील महाराष्ट्र माझाच्या माध्यमातून वेगवेगळ्या भागामध्ये ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून जातोय आणि लोकांना अनेक प्रश्नाचे उत्तर त्यांच्याकडे मिळवून घेतोय आणि अंतिम प्रश्न त्यांना दोन हजार चोवीसचा आमदार कोण होणार अशा अनुषंगाने त्यांना प्रश्न विचारतोय. लोक पण अगदी वेगळ्या भागात लोक, वेगळ्या मतदारसंघात लोक तिथले आडी अडचणी, तिथले गावातले प्रश्न, तिथील रस्त्याचे प्रश्न, पाण्याचे प्रश्न आपल्यापाशी त्या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न करतात. खरं तर त्याच अनुषंगानं मी आता पहिल्यांदाच पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघामध्ये असलेलं मंगळवेढा तालुक्यातलं भोसे या गावामध्ये आलोय. खरं तर भोसेचा आज आठवडे बाजार आहे. खरं तर पंढरपूर मंगळची लोक या राजकारणाविषयी, या आमदारकीविषयी, या विधानसभेविषयी काय बोलतील ते खरं तर जाणून घेण्यासाठी आज मी पंढरपूर मंगळचा पहिलाच ग्राउंड रिपोर्ट भोश्यामधून आम्ही सुरुवात करतोय. पंढरपूर मंगळचं राजकारण बघताना विद्यमान आमदार पोटनिवडणुकीमध्ये निवडून आलेले विद्यमान आमदार समाधानदादा आवताडे यांनी या मतदारसंघामध्ये मोठा विकास केला असं देखील सांगितलं जाते. जवळपास तीन हजार कोटीची कामं या मतदारसंघामध्ये त्यांनी आणली ती असं देखील बोललं जाते. प्रामुख्यानं या भागातील रस्ते असतील, ग्रामीण भागातील रस्ते असतील, वाडीवरचे वाडी वस्तीवरचे रस्ते असतील, महत्त्वाचं म्हणजे पाण्याचा प्रश्न असेल, पंढरपूरची सर्वात महत्त्वाचा आणि जिव्हाळ्याचा एम I D सीचा प्रश्न असेल तो समाधान आवताडेंच्या माध्यमातून सोडवल्यामुळं अगदी त्यांचा गट या भागामध्ये मोठा वाढला आहे असं लोकांकडून तरी सध्याला बोलण्यात येते. गेल्या वेळेस पोटनिवडणुकीला ज्या परिचारकांनी त्यांना पाठिंबा दिला, यंदा हे परिचारक वेगळी कोणतरी भूमिका घेतील असं देखील सांगण्यात येते. कारण परिचारक देखील या मतदारसंघामध्ये मी या विधानसभेसाठी तयार आहे असं देखील परिचारकांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना आदेश दिले आणि आदेश आणि परिचारक सुद्धा या मतदारसंघामध्ये प्रचार यंत्रणा त्यांच्या कामाला लागल्याचे चित्र दिसते. खरं तर दुसऱ्या बाजूला पोटनिवडणुकीमध्ये अगदी कमी मताने पराभव झाला, अगदी अठराशे ते दोन हजार मतांनी पराभव झाले. भगीरथदादा भालके यांनी सुद्धा या भागामध्ये मोठ बांधायला सुरुवात केली आहे. जन आशीर्वाद यात्रेच्या माध्यमातून भगीरथदादा भालके या मतदारसंघामध्ये फिरताना दिसत आहेत. अनेक गावामध्ये ते मुक्कामी आहेत. खरं तर बघताना भगीरथदादा भालके सुद्धा आमदार आवताडेच्या कामावर टीका करताना चित्र दिसते. आमदार आवताडेंनी या मतदारसंघामध्ये तीन हजार कोटी जरी कामं केली असली तरी फक्त कागदावर कामं आहेत, लोकांमध्ये ती कामं पोहोचत नाहीत असं भगीरथदादा सातत्यानं बोलताना सांगतात. खरं तर बोशे गावामध्ये आलो, नेमकी बोशेचे लोक या आमदारकीविषयी काय चर्चा करतात, समाधानदादा आवताडे या अडीच तीन वर्षामध्ये पास झालेत का नापास झालेत आणि लोक त्यांना परत एकदा निवडून देणार का हे देखील बघणं महत्वाचं आहे. खरं तर पंढरपूर मंगळमध्ये परिवर्तन होणार आहे का हा असाच आमदार लोक परत एकदा निवडून देतील हे खरं तर विचारण्यासाठी गावात आलोया. खरं तर पंढरपूर मंगळचा आमदार कोण होतोय, चला बाजार भरलाय बघूया. खरं हेच गाव का?
नमस्कार. हा हेच गाव बोस.
आता बोशात बघितलं तर मंगळ तालुक्यात अतिशय रंगतदार लढत होणार ह्या बारीनं.
बर.
समाधान आवताडे असतील, भगीरथ भालके असतील, परिचारक असतील, काय कोणाचं वातावरण इकडं?
भालके सगळे.
सगळं भालके.
भालके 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 वातावरण.
बर, कशासाठी भालके? कशासाठी भालके?
भालकेन पहिले कामं त्याच्या वडिलांनी ते कामं केले सर्व, त्यामुळं सगळे इकडे आमच्याकडे भालके चालणार.
बर बर, समाधान आवताडे नको असं का वाटतंय?
काय कामच केलं आमच्या तर बोशे गावात. बघताय तुम्ही आता मंगळवेढा आला असला तर रोड बघताय सगळीकडे कसं चालू आहे इथं.
हम्म हम्म
इथे काय बोशा सुधारणा दिसते, कुठलं काय आहे का वाटा आहे त्या रस्ता आहे त्या काय आहे का?
खरं तर रोड म्हणजे आताचा प्रश्न आहे. रोड कितीतरी नाना असताना पण रोड तसाच होता ते.
होय होय बरोबर आहे.
हा,
पण ते सगळं ओके तर होत, खड्डे बिड्डे मोजून तर चांगला तर रोड होता. आता हे आता खड्डेच नाही. आता इलेक्शन आले म्हणताना आता मोजले ते पंधरा दिवसात.
म्हणजे ग्राउंड रिपोर्ट सुरुवात होत असताना भगीरथ भालकेच्या बाजून त्या ठिकाणी लोक बोलतील. नमस्कार हो, कसं कसं करायचं यंदा इकडं?
हम्म, नमस्कार. भगीरथ भालकेच.
भगीरथ भालकेच का बर?
हम्म, भालकेच का आमची कामं केली ती पहिली.
काय कारण काय? भगीरथ काय केलंय?
भगीरथ दादानं काय केलं नाही, पण आम्ही एकदा चान्स देणार आहे ना, बघणार आहे, एकदा चान्स देणार आहे.
हा हा, गेल्या वेळेस कसं पाडलं पोट निवडणुकीला?
पोटनिकोण केलं आम्ही टाकली ती मतं, आता पडल्यावर त्याचा काय इलाज आहे.
नमस्कार हो, घेतला बाजार?
नमस्कार. घेतला की.
कुटुंब लय मोठा आहे काय, दोन दोन पिशव्या?
लागतोय भाजीपाला लागतोय की.
बरं, कुठं सर्व्हिसला काय आता रिटायरमेंट?
होतो अगोदर. सोडलंय.
बर, स्वच्छ निवृत्ती घेतली.
स्वेच्छानिवृत्ती घेतली.
काय वाटतंय आता निवडणूक जवळ आली आहे, समाधान आवताडे अगदी तीन वर्षामध्ये काय कामं केली का, त्यांना निवडून परत द्यायचं आहे, थांबवायचं, काय चर्चा इकडं?
काम काम तसे वाटत नाही केल्यासारखी.
वाटत नाही ते. हा बरोबर आहे.
आता काय दिसली पाहिजे, रस्त्याची अडचण आहे.
हा हा, काय आलाय मानेवाडी किती लांब आहेत ना?
मानेवाडी. लांब आहे बाजारला.
बर, आता आमदारकी जवळ आली, आमदारकी पण बाजार भर लागलाय वर.
बर.
आवताडे आहे ती, परिचारक आहेत, भगीरथदादा भालके आहेत, कसं करायचं आता?
हम्म. आम्ही आमदारला सोडणार.
आमदार सोडत नाही
म्हणजे आपलं काय समाधान होता
का?
त्याने बाईक बघितलंय काय त्याने हा केलंय काय ते.
काय केलं इकडं? काय केलं सांगा की.
आमच्या पाणी दिलंय, हे दिलंय, ते दिलंय.
हा हा हा, हाय पाठीमागे त्यांच्या बाल एक ग्रुप या ठिकाणी थांबलेला दिसतोय.
हा.
नमस्कार हो, काय नाव साहेब?
नमस्कार. ताटे.
ताटे लोक लई ते गावात इथं
<laughs> पन्नास टक्के ते.
आहे ते ताटे नागणे परिवार आहे ते इकडं.
हम्म.
काय लोक विचार करते आमदारकीची काय चर्चा चालू इकडं?
काय आता जे ते इच्छा परमा.
आपली काय इच्छा वाटते,
आमची काय इच्छा आहे?
कोणा मागं उभं राहायचं यंदा?
हा भालक्याला टाकायचं मत.
यंदा कोणा मागं उभं राहायचं म्हणते ते आमदारला का नको चालू?
हम्म. काय त्यांना माहितच नाही आमदार तरी कशाला बघ.
बर, काम केली ती म्हणे गावात लोकांची.
हम्म. कशा कोणाही केली ती.
लोक काका आहे तर काका काय म्हणते? राम राम हो.
राम राम.
घेतला नाही बाजार?
चालू आहे आता.
गाव हीच का?
भोशी.
भोसे लय मोठं गाव आहे भोसे.
हम्म, तालुक्यात एक नंबर आहे.
तालुक्यात एक नंबर आहे.
हम्म.
आता आमदारकी जवळ आली हा, काय लोक चर्चा करते आमदारकीची?
बर, आता आमदार कसा आहे, समाधान दादा घेणार हो.
येणार कस कसं काय?
शंभर टक्के, शंभर टक्के. तिने कामं केली भरपूर.
हम्म काय केले बोशामध्ये?
हम्म, कामं केली, रस्त्याची कामं केली भरपूर, मंदिराची कामं केली ती.
आता येताना रस्ता खराब दिसलाय आम्हाला मंगळवार येताना चालू आहे ते.
चालू आहे कामं, चालू आहे ती आता. हा, चालू आहे.
बर,
शंभर टक्के येणार हो.
येणार.
काय असेल ते.
बालक्या पोराला नको आहे.
भालकी पोरं त्यानं ते पक्ष बदलल्यामुळे जरा लोक नाराज आहेत हो.
हा हा हा
ही कुठं ग- गेला ते बी आर एस काय कुठे, त्याच्यामुळे लोक पहिले एवढं नाना एवढं वर्चस्व नाही.
हा हा बर. राम काय करता काम साहेब?
राम राम, बोलाय. काय नाही, हा शेतीच करतोय.
शेती करताय.
होय.
बर, इथलं गाव आहे.
इथले.
काय इकडे बोशात कोणाची हवा आहे?
बोशा सध्या भालके हवाय बा, भगीरथ दादा आहे.
हाय.
होय.
बर,
सगळीकडे आमच्या पस्तीस गावात ब- भगीरथला मतदान जादा पडणार.
कसं काय हो?
त्यानं आमच्याकडे कामच केली पहिले नाना नो नाना होते त्यावेळी.
बर बर, कामं केली ते.
होय होय.
हा, आणि आमदार साहेबांनी?
आमदार सारखंच काहीच नाही, गाठ सुद्धा पडा येत नाही कोणाला.
हा, लय कामं केली म्हणजे.
होय. कशाची कामं केली, गाठ पडा येत नाही कोणाला.
हा हा बर, अवघड आहे मग.
हा. भगीरथला मतदान जादा पडते आमचं पस्तीस गावात.
पडतंय.
होय.
हा,
पाणी सोय केली त्यांना, घरगुती पाणी सगळ्या सोय केली, सगळे काम केले आमच्याकडे.
कोणी केली सोय पाण्याची?
मग भारत नाना केली. होय.
बर, मग भारतानं बघितलं ना काय?
मग त्याचा पोपतोच आहे ना तो.
हा, गेल्या वेळेस कसं काय पाडलं पोट निवडणुकीला?
होय. तरी मतदान थोडं पडले काय त्याला, एक लाख पाच हजार सातशे सतरा मतं पडली, अजून किती मतदान पडायचं आता निवडून येणार तो.
हा, मग मग आता कसं होईल? हा, काय नाव?
काय तुकाराम ताटे.
बर, आता आम्ही आलोय आमदारकीचा विचार, आमदारकी जवळ आली हा.
हा.
काय म्हणतात लोक इकडले आमदारकीला?
आमदार केला, आमदारला देईल म्हणते ते, काय म्हणते
कुठल्या आमदारला?
मंगळच्या
समाधान दादाला? काय बर,
पुन्हा आम्हाला तर काय माहिती, त्यांचं काय सांगितलं असेल त्यांनी.
पण काय कामं केली नाही ती?
केली ती कामं केली.
हा बर,
द्यायचं त्यांना, दुसरं काय विचार करायचा आता.
ठीक आहे. समा बोसच का?
राम राम. हा बोस.
बर, काय आडनाव?
वाघमोडे.
वाघमोडे.
हम्म.
काय म्हणणं आहे वाघमोडे यंदाच्या आमदारकीला?
आमदारी गेला काय अवताड्याला ते
अवतार द्यायचं का बरं द्यायचं?
काय बरं, आमच्या मनात काम चला काय ते.
बघितलं त्याला का बरं लोक?
नाही नाही, आम्ही आमचं अवताडे माणसं.
काय तर काय कारण असेल त्यांच्या मागं जायचं?
काय असेल ते असेल, काय काम करतंय चांगला आहे.
हा, काय कामं केली?
हा. काय सगळी कुठली बी रस्त्याची कुठली बी असो काय बी असो करते ना.
हा, बाकी लोक काय म्हणते ते?
हम्म. बाकीची काय काय दे म्हणते अवताडला काय जे ते बेतान आहे जरा आहे.
बर, हाय.
अव अवताड्याकडे आहे सगळं. हाय हाय.
बर, गावात किती मतं पडते ते?
हम्म.
पडतील की सत्तर टक्के.
सत्तर टक्के पडतील का?
हम्म.
दीपक लाड.
बर, आमदारकीला काय चर्चा चालू आहे इकडे?
हा.
कोणाची हवा आहे आमदारकीला?
कोण
कोणाची हवा आहे?
आमदार सध्या म्हणलं तर आवताडे हवा.
आवताडे हवा आहे.
हा.
बर, का बरं?
तर कामं केले भरपूर, बरेच कामं केले.
हम्म बर, काय कामं केली इथं?
हा, या रोडची बिडची.
अहो, घरं केली,
हा,
हा हा.
गाव सारं नीट केलंय,
लोक मध्ये भेटत नाही म्हणजे दिसत नाही म्हणते.
नाही, आवताडे चांगलं काम आहे.
संपूर्ण गावाला केलंय नीट त्यानं.
थांबा थांबा, काय म्हणताय?
त्या समाधान आवताड्यानं साऱ्या गावात आमच्या रोड केला.
हा हा
आम्ही गरीब लोक आहे, ती दोन दोन घरं दिली, जे पाहिजे त्या किंमत दिल्या, लाडक्या भनिशांच्या किंमत दिल्या, पेन्शन देते ती.
हम्म हम्म
आणि काय द्यावं त्या समाधान आवताड्यानं?
बर, आणि एवढं दिन बी लोक मध्ये मग टाकाय नाही म्हणते.
राशन फुकट आहे. ए त्याला जोड नाही, जोड असं ते आहे.
हा, बर बर. हा,
समाधान आवताड्याला जोडणार आम्ही शंभर टक्के तिकडे प्रयत्न करू त्याच्यासाठी.
लोक म्हणते गावात येत नाही म्हणते, भेटत नाही.
येत कसं नसतोय, पुरं गाव येड केलंय, येत कसं नसतोय पुरं गाव.
हा हा हा, बर बर. आता बालकीच बरोबर.
मला स्वतःला बारक्या पोरानं काय केले, कुठे तर ते बाण केलं, ही मेलं कोण मनुष्य तर जात सुद्धा नाही.
हा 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 हा,
मी स्वतः बोलतो त्याच्या तोंडावर.
बर बर. हा,
कुठल्या गरीबाला, आमच्यासारख्या गरीबाची लेकरं बाय I बा मेलं तर बघ- बघाय आले नाही तर तुम्ही म्हणता लय चांगलं केलंय.
समाधान येत आहे बघायला.
हे लगेच उद्या सोमवारी येऊन तुम्हाला धावतो त्याचं शेवटानं खरं खोटं चांगलंच आहे.
हा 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 हा, बर. तुमची ओळख आहे डायरेक्ट?
अहो रोज आम्ही आहे त्याच्यापाशी, रोज आम्ही नंदीसर साहेब पण रोज असतोय तिथं म्हणा.
बर बर. हा, निवडून येत आहे मग.
ते ए नक्की.
राम राम.
राम राम.
कुठलं गाव?
बोस.
हेच गाव का?
हा, हे घरचा आहे.
घरचा इकत आणलंय सगळं?
हा.
बर बर. घरी कांदा भरपूर केला वाटतं.
होय.
दर आहे कांद्याला चांगला?
हाय.
बर, परवडतोय.
पन्नास साठ. होय.
आता आलोय निवडणुकीच्या अनुषंगाने विचारायला, आमदारकी जवळ आली आहे, काय चालू चर्चा इकडे आमदारकीची?
बर. हा. काय तर आता असेल, होईल की काय.
काय तुम्हाला काय वाटते, कोण आला पाहिजे निवडून?
आम्हाला वाटतंय भगीर दादा.
भगीर दादा का बर?
काय बा आता पहिल्यापासून आहे ती म्हणून.
बर, घेतला बाजार मावशी?
हा.
घ्यायचं नव का?
तुम्हाला ती लाडक्या महिन्याचे पैसे मिळतात का?
मिळते का?
किती मिळलं?
तीन हजार.
बर, काय चांगली आहे स्कीम ती, योजना चांगली आहे ती?
हा. कशाची मुल काय सगळी महागाई वाढवली ना.
हा,
आणि काय करायचं, दिलं तीन हजार आणि पुन्हा एवढं महागाई. आता कशाला तेलाची पिशवी म्हणा काय म्हणा, वीस वीस रुपये वाढलं.
वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये चर्चा रंगत असताना तर नेमका व्यापारी वर्ग या विधानसभेकडे कसा बघतोय ते विचारून घेण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार.
नमस्ते.
तर तुला शेतकरी वर्ग आहे, गावाकडे लोक आहेत, ते वेगळ्या प्रतिक्रिया देते. व्यापाऱ्यांना म्हणणं काय येणार विधानसभेला?
आता तसं क्लिअर सांगता येत नसते.
थोडं थोडं सांगा म्हणजे आम्ही ओळखून घेतो, तवर ताक ओळखतोय आम्ही. हा
म- म्हणजे काय, म्हणजे तुम्ही काय म्हणताय, म्हणजे कोणता पक्षी सत्तेवर येईल असं म्हणताय?
हा हा, पक्ष जाऊ दे की इथं आमदार कोणाला करायचं?
इथं आमदार हाही आमदार समाधान दादा.
आवताड्यांनाच का बरं त्यांना?
आवताडे. काय काम आपण सांगू शकतो, इथला आपल्या मतदारसंघातला माणूस आहे.
हा, तरुण मित्र काय म्हणतो? बोला. नमस्कार.
हा बोला.
कोणीकडे फिरू लागलाय?
ठीक आहे, बाजारला नाही अजून घ्यायचं आता.
घेतला नाही? बर, हीच गाव
नंदेश्वर.
नंदेश्वर. बर, कुठलं गाव मोठं आहे बरं दोन्ही?
दोन्ही बी समानच येते.
समान इथली आहे.
हा.
तिकडे आमदारकी कुणाची चर्चा चालू आहे?
भारत भगीरथ भालके.
भगीरथ भालकेची आहे. बर, का बर?
तसंच असते ते.
असतंय.
हा.
बर, आणि आवताडे का बरं नको?
ज्याची ते मनाई प्रश्न असते.
हम्म बर, कामं केली म्हणजे आवताड्यांनी.
कामाला आम्हाला काय घेणं देणं नाही.
मग
आम्ही पहिल्यापासून भारतनापासून तिकडं.
बदलाय नाही. ठीक आहे, तुमचं सांगा, तुमचं सांगा.
पुन्हा बघू पुढच्या पुढचा
हा, का बर?
समाधान आवताडे, दुसरा कोण? का बरं माझी आमचा तालुक्याचा माणूस आहे, का बरं माझी
हा, तालुक्या कामाचा माणूस पाहिजे की.
बोला. कामाच काय समजा पाक डांबरे करून टाकली आहे गावावस्ती रानातली.
हा बर, मावशी, लाडकी बहिणीचे पैसे मिळले का?
हा, मिळालं.
किती मिळलं? किती मिळलं सांगा की.
तीन हजार मिळालं.
बर, कुणाची योजना आहे ती?
समाधान दादाचीच की.
समाधान दादाची आहे.
मग कोणाची
बर, आमदार करताय बरं त्यांना?
करायला करणार.
करायचं. बर, करो.
हम्म.
नमस्कार, मी मेडिकल ऑफिसर आहे, डॉक्टर आहे.
काय करता साहेब काम? बर, डॉक्टर साहेब, तुमचा या मतदार हीच गाव आहे?
मी बोशे बोशे.
हा, भोसे असेल किंवा मंगळच्या अनेक भागामध्ये तुमचा संपर्क असेल, तुमचा परिचय असेल आणि तुमचं जाणं येणं असेल, काय चर्चा चालू आहे? कोण मंगळवेढा पंढरपूर जो मतदारसंघ आहे, कोणाच्या आमदारकीची हवा वाटते इकडे?
सध्या ह्या भागामध्ये कसं आहे माहिती आहे का, समाधान दादाचं भरपूर काम आहे.
हम्म बर, हा.
रस्त्याचं बिस्त्याचं एवढं काम आहे, प्रचंड काम आहे त्या माणसाचं.
हम्म हम्म बर.
त्यामुळे ह्या भागात जास्त कौल समाधान दादालाच राहणार आहे.
तर समाज आता कुठे दिसत नाही, ती लोकांमध्ये मिसळत नाही, अशी चर्चा चालू आहे.
नाही नाही, ह्या भागात नाही, ह्या भागात भरपूर त्या माणसाने काम केले, खूप खूप काम केले त्यांनी.
बर, हा.
अहो रस्त्याची कामं बघा थोडी आहे का? आता आज बघा, मग मी वाचलं ते विठ्ठल रुक्मिणी मंदिरासाठी त्यांनी ती दीडशे कोटी का काय किती किती पैसे ते स्काय वॉकवरनं यायचं आणि ते मंदिरात घ्यायचं आणि ते सगळं एसीच बनवायचं चेंबर, आणि त्यात भाविक थांबणार, त्यांना कुठलाही त्रास होत नाही.
हा केलं. हा. हम्म हम्म
आता असली कामं झाल्यावर कोण करणार आहेत कामं असली?
बरोबर आहे. हा.
काही वाईट आहे का? मी तुम्ही सांगा मला, मग त्यांना वाईट कसं म्हणायचं आपण?
हम्म
म्हणू शकत नाही आपण वाईट.
बरोबर.
राम राम, नमस्कार.
घ्यायला लागलं. हा, बर.
बोला की.
कट्टर आहे माणूस म्हणतो मी, कोणाच कट्टर आहे?
आम्ही भगीरथ दादा.
भगीर दादा आहे का बरं दादासाठी?
हम्म. हो, भारत नानापासून आहे आम्ही.
बर, आमदाराच्या पाठीमागे का बरं गेला नाही तुमच्या तालुक्यातला माणूस?
हा. काय ना ते त्यांचं काम त्यांचं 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 वेगळं असतंय ते.
बर, काम तर आहे त्यांचं, कामाचा माणूस आहे.
काय आम्हाला माहित नाही ते बाकी.
काय ते भगीरथ गट संपायला लागलाय, संपत चाललाय.
कुठं संपलाय?
हा
अहो ते जाऊन बघून या की माणसं बिनसं त्यांची, त्यांना दिसत नाही काय लोकाशनला?
हा हा बर बर हा.
आता आमच्या गावात किती माणसं होती, कुठं किती माणसं आहेत ते कळत नाही त्यांना.
हम्म हम्म हम्म
दिस काम नसलं तरी भारत नानानं काम चांगलं केलंय म्हणून एक त्यांचा मुलगा आहे म्हणून त्यांना द्यायचं आहे.
हम्म.
जरा गावात हा पोट ना किती किती तीन हजार मतं कमी पडले ते, ते बी परिचारकनं हे केलं म्हणून.
पोटनिवडणूक कसं कसं झालं? पोटनिवडणुकीत हा, मग तेच की पण. हा हा हा
परिचारकनं हे केलं नसतं तर, मदत केली नसतं तर त्या आरामशीर निवडून येत होतं.
आता परिचारक मदत करायला माणसं दिसत नाही तर.
हा, परिचारक भगीरथ दादा माग असं महाग लागले ते आता सध्या येते.
माग राहील हा.
हा मग हा ना माहिती एवढा समविचार हे आहे त्यांचं.
एक हार घातला वाटतं आम्हाला कारखान्यावर. हा हा, त्यामुळे हाय विजय फिक्स. ठीक आहे, भगीरथदादाच्या पाठीमागे उभा राहायची तरी लोकांची चर्चा चालू आहे. नमस्कार हो.
नमस्कार.
कुठलं हीच गावात?
बोश.
बोशाच आहे. बर, आमदारकी निवडणूक जवळ आली आहे, काय वाटतं बोशाचा नागरिक म्हणून कोणाच्या हवा इकडं?
हा, मग आले. हवा काय, हवा तशी आवताडे.
हम्म आवताड्यांची आहे.
हो, कामं केली भरपूर.
बर, कशासाठी हो? काय केली ती कामं?
पंचावन्न किंवा एक पंचावन्न वर्ष काम केलं नाही, ते रस्ता बिस्ता सगळं केलेत काम.
हम्म बर
त्यांनी काहीच केलं नाही. पंढरपूर आली झाली, कुठं कोण झालं, ढोबळे झालं, मालसराजवाला झालं,
अहो, श्रीनंदगिरी बस रस्ता झाला नाही, तुम्ही काय
हा बर हा
हा एवढं
सांगताय? काय
हा थांबा थांबा.
काम
हा हा
कसं काय बोलताय? मला हे काय कळलं?
काम कोणीच केलं नाही आणि
हा,
हा
एवढं भरपूर काम केलं.
श्रीनंदगी बोस
बर बर हा
सरकारचा नसा विरोधच करायचा सगळेजण असं होतं ना.
हा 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 बर, मग आता कसं करायचं यंदा?
त्यांना काय भालकी आहे
भालकी आहे ती. तुमचं गाव हीच का शिरनानगी?
श्रीनाथगी
शिरनानगी. बर, तुमच्या गावात तिकडे भालकीची हवा आहे.
पस्तीस गावात भालकी हवा, एकाच गावात नाही.
बर हा हा
एकाच नाही पस्तीस गाव.
आता जन आशीर्वाद यात्रा चालू आहे त्यांची, त्यांच्या यात्रेला प्रतिसाद कसा आहे बघा.
हा गर्दी आहे भरपूर लोकांची.
आणि सत्ताधारी नाही काय नाही, त्याच्या मागं मी जनता आहे, पक्षापेक्षा असं कोण मोठी माणसं असलं काय नाही.
हा, विद्यमान आमदार पण सांगतात की मी मोठा निधी आणलाय, विकास कामं केली मतदारसंघामध्ये. काय शिरनानगीला झालं नाही काय काम?
का श्रीनाथ गेला फक्त एक सभा मंडप दिला, इतर कुठलंही काम नाही.
हा बर, मग अवघड आहे की आता. हा भगीरथ येतील निवडून मग.
अवघड आहे शंभर टक्के.
हा लय नोटा काढल्या मोठ्या मोठ्या.
राम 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 राम. नोटा आहे लय बकळायचं ना, वीस रुपये चाळीस खाली एक हात आहे.
चाळीस आहे आत खाली एक नोट लपली. हा, निवडणुका जवळ आली आता मग काय ना कोणाला आमदार करायचं पंढरपूर मंगळवेढा?
बरं, काय कोण होईल ते त्याच्या कर्मान होईल ते होईल.
बर, तुम्ही कोणा पाठीमाग आहे?
हा, आपण अवतडे मागाय.
तुम्ही कोणासोबत आहे? अवतड्या माग.
हा.
नमस्कार.
नमस्कार.
कसं कसं आता आमदारकी चालू आहे इकडं?
हा,
आमदारकी कसं कसं चालू आहे?
कसं म्हणजे
कोणाची हवा इकडं आमदारकीला?
आता समाधान आवताडे तर आहे बरं करायला लागला.
हा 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 जाय ना त्यांच्या मागं.
हा, त्यांच्या.
जाय. लय निवांत बसला,
राम राम. निवांत कसं, तुम्ही येताय म्हणून बसलोय.
आमची वाट बघत बसला होता.
आणि मग काय कर,
बर, केली हजामत केली का?
हजामत नाही केली हो.
बर, आता निवडणूक चालू आहे आमदारकीची, आता काय करायचं? म्हातारी माणसं काय म्हणते?
मत द्यायच म्हणते त्या अवताड्याला.
कशाला अवताड्यांना?
काय मत अवताड्यालाच जाणार हो.
का बर?
काय न्यायची माझ्याकडे न्या.
हा, का बरं अवताड्याला जाणार?
पर कोण
मत का बरं अवताड्यांना?
मत अवताड्याला मत द्यायचं लागतंय.
हा,
आणि का बरं म्हणजे
काय कारण कशात नाही त्यांना?
हे आपला माणूस आहे.
हा, आणि बा भालके पण आपलाच होता की.
हम्म. बालकी ती नदी या पड्याला आहे.
हा हा
नदी आडेली माणसं पाहिजे आपणाला.
बर बर हा
<laughs>
नमस्कार.
काय पुढे आहे काय?
नाही नाही, पुढारी नाही हो, आम्ही शेतकरी आहे.
नाही, आपले क- कपडे बिपडे पंचायत घातलाय म्हणून म्हटलं.
अहो, हे रोजचं आपले शेतकऱ्याचं असं असणार की हो साहेब.
बर, दाढी बिडी आपली काळी करून.
हम्म.
हा
दाढी काळी असते, दाढी काळी करून
हा, तर एक दाढीवाला माणूस होता इथं तालुक्यात. हा बर, आता त्यांच्या मागं आता कसं चालू आहे इकडं?
कुठं घेऊ. त्यांच्या मागं आता समाधान दादाच बी कार्य चांगलं आहे आता.
चांगला आहे.
हम्म.
बर, देताय सर निवडून?
चांगला आहे. आता आता देच की निवडून, माझा निधी आणलाय, कामं चालू आहेत, सगळी कामं भरपूर आहेत.
हम्म. काय काय केलं?
रोडची कामं चांगली झाली आहेत बघा. मी काय राजकारणात लय नसल्यामुळं काय चाललंय माहीत नाही, पण आमचं रोड जे आहे ते तेच चालू झाले आहेत चांगलं.
हा हा. बर बर बर. हा, तुमचं गाव बोसच का?
त्याच्या बस.
तर लोक काय म्हणतात माहित आहे का, यावेळेस परिचारक होते त्यामुळे निवडून आलं, तर आता परिचारक नाही मध्ये सोबत.
हां हां. स्वतः दादांचा बी गट चांगला आहे आता. का कार्य असल्यावर निवडून यायला हरकत नाही.
हा हा.
हां.
आ- तुम्ही बोला की.
मी काय डायरेक्ट कंबळला देणार आहे, त्याचा काय विचार आहे?
डायरेक्ट
डायरेक्ट कंबळच धडका त्याला बटन दाबणार आहे.
का बरं?
का बरं म्हणजे मी माझा मालक आहे.
कमळाला का बरं द्यायचं?
कशा बाय म्हणजे मी कमळालाच बटन दाबणार आहे.
कुठं वाजवायचं इथं?
तुतारी वाजवतच नाही मी, नाही वाजवणार तुतारी.
का बरं? कारण काय सांगा की.
कारणाची काहीच गरज नाही मला.
हा.
बटन कमळाला दाबणार आहे डायरेक्ट.
कोण आहे कमळाकडनं?
कोण बी असू नका, त्याचं बटन कमळाला दाबणार आहे मी.
हा. पण काय तर कारण सांगा की, काय कारण आहे?
कारण माझं सांगतच नाही मला, माझी कारणच नाही.
हा.
हा.
बर, काय काय तयार केलंय?
बाक आता काय दीड हजार रुपये दिलेत घरी, परत दोन हजार रुपये चालू आहे ते आहेच.
हम्म, हम्म.
आता काय अडचण आहे?
मग आता कसं होईल इकडं?
आता आहे सध्या आमचे दादा बारे,
भगीर दादा,
समाधान दादा.
समाधान दादा.
हम्म.
बर, दादा कसं वाटतं, एक वैयक्तिक माणूस म्हणून कसं वाटतं बघितलं?
हा, एक नंबर माणूस आहे वैयक्तिक, नाद करा ना दादा.
हम्म. बर, काय कधी संपर्क आलाय दादा?
हो, असतोय, कायम असतोय.
हम्म, हम्म. बर, गावात काय कामं केले का नाही?
हो, बऱ्यापैकी केले ते.
हम्म. बाकी आता बाजारात म्हणतो लोक निवडून येत नाही म्हणतोय.
लोक येडेच म्हणून म्हणते हो ती.
हम्म, हम्म.
शाने असणारे म्हणत नाही, ज्याला कळतंय ती म्हणत नाहीत.
बर. हा हा हा.
दादा तसा हे आहे ना.
हम्म. कामाचा माणूस आहे.
हा.
तरी अशा चर्चा एकूण या भोसे गावामध्ये बघायला मिळतात. खरं तर संपूर्ण ग्राउंड रिपोर्ट बघत असताना विद्यमान आमदार समाधान आवताडे या गावामध्ये कामं केली का, या मतदारसंघामध्ये कामं केली का, तर अनेकांकडून प्रामुख्याने सांगण्यात येते की कामं केली, विकास केला, रस्त्याची असेल, पाण्याची असेल. सर्वात महत्त्वाचा जो या भागातला जो पाणी प्रश्न आहे किंवा चोवीस गावचा पाणी प्रश्न आहे तो सोडवला. त्यामुळे कुठंतरी समाधान आवताडे हे कामाचा माणूस आहे अशी जो चर्चा या मतदारसंघामध्ये चालू आहे. आणि त्यासोबत भगीरथ भालके यांना त्या ठिकाणी सुद्धा मानणारा वर्ग आहे, कारण भारत नानांचं जे या गावामध्ये जे भारत नानांचे जे काम असेल, त्यांच्या गाठीभेटी असतील किंवा त्यांचा या गावामध्ये असणारा संपर्क असेल, त्यामुळे भगीरथदादांना सुद्धा पाठीमागं उभा राहायची चर्चा अगदी मतदारसंघामध्ये चालू आहे. नेमकं भगीरथदादा कोणता पक्ष मिळेल आणि त्यावरती ह्या राजकारणाची किंवा ह्या मंगळवेढा पंढरपूरची त्या ठिकाणी राजकीय गणित त्या ठिकाणी बदलणार येत आहे. पण आता मात्र या भागामध्ये समाधान आवताडे यांना जास्त लीड आहे असं या मतदारसंघामध्ये बघायला मिळते. निवडणूक अगदी दोन महिन्यावरती येऊन ठेपले. ज्यावेळेस ऐन निवडणुकीमध्ये कोण कोणासमोर उभा राहील हे देखील बघणं महत्त्वाचं आहे. आणि ज्यावेळेस निवडणूक अगदी तोंडावर येईल त्या अनुषंगाने सुद्धा आपण या बोसेगावमध्ये पुन्हा एकदा ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून येणार आहोत. तत्पुरती या गावामध्ये आता तरी सध्या समाधान आवताडेच्या कामावरती हे इथली जनता समाधान असल्याचे चित्र बघायला मिळते. कॅमेरामॅन संकेतसोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, भोसे, तालुका मंगळवेढा.